रामकृष्ण हरी. मी समाज प्रबोधनकारी व भारुडकार हरिभक्तपरायण गोविंद महाराज गायकवाड, आळंदी देवाची. गेली अनेक वर्षे या संप्रदायामध्ये मी भारुड सेवेचं काम करत आहे. भारुड म्हणजे नेमकं काय? भवरूढींचं दर्शन म्हणजे भारुड आणि समाज प्रबोधनाचं माध्यम म्हणजे भारुड आहे. या Maharashtra मध्ये, या भारत देशामध्ये विविध समाज प्रबोधनाचे माध्यम आहेत, त्यापैकीच भारुड हे समाज प्रबोधनाचं माध्यम आहे. संत एकनाथ महाराजांनी भारुडाची निर्मिती केली. अनेक भारुड संत एकनाथ महाराजांनी लिहिली आणि अगदी त्याच प्रकारे मी भारुड या ठिकाणी समाजाच्या पुढे ठेवण्याचं काम करत असतो. समाज प्रबोधन, जनजागृती करण्याचं काम करत असतो.
रामकृष्ण हरी.
भारुडाचं नेमकं महत्त्व म्हणजे भारुडातून समाज प्रबोधन तर होतंच. हा भारुडाचा कार्यक्रम सप्ताहामध्ये किंवा ह्याच्यामध्ये नसतो, पालखी सोहळ्यामध्ये वगैरे घेतला जातो. त्याचं कारण काय नेमकं?
त्याचं कारण असं, हे समाज प्रबोधनाचं जे माध्यम आहे ते भारूड आहे आणि सप्ताहाच्यामध्ये, पालखीमध्ये, पालखी सोहळ्यामध्ये, विविध गावामध्ये हे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याचं कारण असं आहे की परमार्थामध्ये जसं कीर्तन आहे, भजन आहे, प्रवचन आहे, तसं एक भारूडसुद्धा साधन आहे. का ठेवायचं सप्ताहामध्ये कार्यक्रम? कारण विनोदातून समाज प्रबोधन व्हावं हाच नाथ महाराजांचा मुख्य उद्देश होता की समाजामध्ये जनजागृती झाली पाहिजे. प्रत्येक काळामध्ये विविध विविध माध्यम होतं, तसं हे अनादिकालापासून हे भारुडाची माध्यम आहे. जसं की आपल्या भेदिक भारूड आहेत, भारुडाचे पण अनेक प्रकार आहेत, पण हे जे आहे याला एक पात्री संत एकनाथ महाराजांचं भारूड असं म्हणतात. जे आम्ही माझ्यासारखे अनेक कलाकार या Maharashtra मध्ये ही कला जिवंत ठेवण्याचं काम करत आहेत.